डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून पाथर्डी शहरामध्ये पर्यावरण संवर्धनासाठी सायकल रॅली आणि वृक्षारोपणाचा प्रेरणादायी उपक्रम राबवला गेला. पर्यावरणप्रेमी डॉक्टर दीपक देशमुख यांच्या पुढाकारातून हा उपक्रम घेण्यात आला. यंदाच्या रॅलीचं 21वं वर्ष होतं. पाथर्डी शहरातील माणिकदौंडी रोडवरील संस्कार भवन येथून सायकल रॅलीला सुरुवात झाली. नगर रोड, नाईक चौक, अजंठा चौक, क्रांती चौक, नवी पेठ, कोरडगाव चौक मार्गे ही रॅली फुलेनगर येथील भगवान उद्यानात पोहोचली. रॅलीच्या समारोपस्थळी वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संकल्प केला गेला. पोलीस निरीक्षक Santosh Mutkule, doctor Deepak Deshmukh, advocate Harihar Garje, Rajendra Kale, doctor Vinayak Phad हे या रॅलीत सहभागी झाले.
पर्यावरण संरक्षण करणं ही काळाची खूप मोठी गरज झालेली आहे आणि हा जो पर्यावरण आहे हे निसर्गाने आपल्याला मुक्त हस्ते दिलेला आहे, परंतु आधुनिकतेच्या कारखानदारीच्या या युगामध्ये आपण पर्यावरणाचा खूप मोठ्या प्रमाणात ऱ्हास करत आहोत आणि भविष्यात येणाऱ्या पिढीला आपण एक दूषित असं पर्यावरण देणार आहोत का याचा विचार करण्याची आज खरं तर गरज निर्माण झालेली आहे. आपले जे पुढची पिढी येणार आहे त्या पिढीला आपण स्वच्छ हवा देणार आहोत का, स्वच्छ पाणी देणार आहोत का, शांत वातावरण देणार आहोत का, याचा कुठेतरी विचार करायला आज गरज आहे. या सायकल रॅलीतूनचा उद्देश हा असाच आहे की आपण जे रोज वाहनं आता पाहता तुम्ही आजूबाजूला किती मोटरसायकलीवर किती लोक ये जा करतात, वाहनांचा किती मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. छोट्या छोट्या गोष्टीसाठी दुधाची पिशवी आणण्यापासून पार्लेजीचा बिस्किट पुडा आणण्यासाठी सुद्धा आजकाल प्रत्येक युवक आणि प्रत्येक माणूस हा मोटरसायकलचा उपयोग करतो. त्याऐवजी जर त्यांनी गावातली गावात दुकानात जाऊन एखादी वस्तू आणायची असेल तर त्यांनी जर सायकलचा वापर केला तर आपण खूप मोठ्या प्रमाणात त्या पेट्रोलच्या ज्वलनामधून जो कार्बन डायऑक्साईड निर्माण होणार आहे त्याच्यावर नियंत्रण मिळवू शकू. मित्रांनो, कार्बन डायऑक्साईड जो जितका हवेत निर्माण होईल तितका ऑक्सिजनचं प्रमाण कमी होणार आहे आणि कार्बन डायऑक्साईडचं एक घातक तर हे आहे की तो आपल्या या ओझोनचा जो लेअर आहे ते ओझोनचं लेअर भेदण्याचं काम हे कार्बन डायऑक्साईड करत असतं आणि ओझोनचं जर लेअर भेदलं तर सूर्यापासून येणारी जी काही उष्णता आहे आणि इतर जे काही युव्ही वगैरे रेज आहेत, हे रेज डायरेक्ट आपल्या शरीरावर आणि आपल्या पृथ्वीवर येऊ शकतात आणि त्याच्यामुळे आपली ही पूर्ण मानव जमात नष्ट होऊ शकते. एवढा मोठा धोका या कार्बन डायऑक्साईड पासून आहे. तरी माझं सर्वांना आव्हान राहील पाथर्डीकरांना की छोट्या छोट्या गोष्टीसाठी तुम्ही मोटरसायकलचा वापर करू नका, सायकलचा वापर करा. सायकल ही आपल्याला दोन दृष्टीने उपयोगी ठरते. एक तर त्याच्यामुळं प्रदूषणावर पण आपण आळा मिळवू शकतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या प्रकृतीला पण ती चांगली आहे. तुम्ही जर रोज सायकल चालवली, सायकलचा जर वापर केला तर डॉक्टर साहेब तुमच्याकडे येणाऱ्या पेशंटमध्ये निश्चितच कमतरता भासू शकते. तुमचं नुकसान होणार आहे तरीही तुमचं नुकसान झालं तरी चालेल, परंतु हे जे नवीन पिढी आहे ही तंदुरुस्त राहिली पाहिजे आणि आपला जो परिसर आहे हा स्वच्छ आणि निरोगी राहिला पाहिजे. नुसतं हवेचं प्रदूषण नाही तर पाण्याचं सुद्धा प्रदूषण होतं, ध्वनीचं सुद्धा प्रदूषण होतं. आज मोठ्या प्रमाणात डीजे वगैरे वाजवून ध्वनीचं प्रदूषण केलं जातंय. तसंच पाण्याच्या प्रदूषणामध्ये वेगवेगळे केमिकल्स मिक्स होत आहेत. वेगवेगळे आपण शेतामध्ये जे पेस्टिसाइड वापरतो किंवा इतर काही गोष्टी खतं वापरतो, त्याच्यामुळे सुद्धा ते जमिनीत मुरून ते जमिनीतल्या विहिरीमधल्या पाण्यामध्ये सुद्धा त्याचे अंश निर्माण व्हायला लागलेले आहेत. आणि मग अकाली वृद्धत्व येणं, नखे जाणे, बुलढाण्यामध्ये पाहिलं असेल तुम्ही की केस जात होते, असे वेगवेगळे आजार आपल्याला उद्भवू शकतात. तरी आता ही एक योग्य वेळ आहे की आपल्याला पर्यावरणाच्या दृष्टीने जागृत झालं पाहिजे. आणि पाथर्डीकरांना माझं आव्हान राहील की डॉक्टर देशमुख यांनी जो उपक्रम सुरू केलेला आहे त्याच्या पाठीशी सर्वांनी खंबीरपणे उभं राहावं.
रॅलीदरम्यान झाडे लावा झाडे जगवा, कापडी पिशवी घरोघरी, स्वच्छ शहर हरित शहर अशा घोषणांनी आणि पर्यावरण विषयक संदेश फलकांनी सजलेल्या सायकलींनी शहरात वातावरण जागरूक केलं. चौका चौकात पर्यावरण रक्षणावर माहितीपर भाषणंही दिली गेली. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.